घरावर सोलर बसवायचंय ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या दर्जेदार सोलर सिस्टीम योग्यतरात आणि विश्वासधार्य सेवेसाठी राजूमाताजी चाऊ इंटरप्राइजेस संपर्क बाहत्तर एकोणीस बावन्न सत्त्याहत्तर एकोणऐंशी नव्वद सदुसष्ट पंच्याहत्तर पंधरा पंचाहत्तर समाजातील अंतिम प्रवासातही माणुसकी जपली जावी आणि वंचितांना आधार मिळावा या उदात्त हेतूनं श्रीगोंदा शहरातील संकल्पनिती फाउंडेशन आणि रोटरी क्लब अहमदनगर सेंट्रल यांच्या संयुक्त विद्यमानं शहरासाठी शोपेटी लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला शहरातील रत्नकमल मंगल कार्यालय या ठिकाणी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर अरुण रोडे यांनी भूषवले तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार बबनराव पाचपुते उपस्थित होते यावेळेस बोलताना बबनराव पाचपुते म्हणाले की माणसाच्या आयुष्याचा शेवट गोड व्हावा ही प्रत्येकाची भावना असते शहरात शवपेटी असावी ही संकल्पना मांडणाऱ्या आणि ती प्रत्यक्षात उतरवणाऱ्या दोन्ही संस्थांचे कार्य कौतुकास्पद आहे प्राध्यापक बाळासाहेब बळे यांनी आपल्या मार्गदर्शनात सामाजिक धार्मिक आणि राजकीय दृष्टिकोन मांडत वंचित घटकांसाठी काम करण्याचं आवाहन केलं रोटरी क्लब अहमदनगर सेंट्रलचे से अध्यक्ष सुनील कटारिया सचिव अमर गुरव आणि राजेश परदेशी यांनी रोटरी क्लबच्या जागतिक स्तरावरील कार्याचा आढावा घेतला उद्योजक नवनाथ दरेकर आणि मूत्रपिंड प्रत्यारोपण झालेले मदन विश्वकर्मा यांनीही आपले मनोगत व्यक्त केले अध्यक्षीय भाषणात डॉक्टर अरुण रोडे यांनी संकल्पनिती फाउंडेशनच्या स्थापनेमागची भूमिका स्पष्ट केली यावेळी सती बोरा त्याचबरोबर डॉक्टर अशोक शेंडगे गोपाळ मोटे डॉक्टर अमित बगाडे मेजर नवनाथ खामकर डॉक्टर राजू सय्यद नगरसेवक शहाजी खेतमाळीस एम डी शिंदे उद्योजक गुगळे त्याचबरोबर पोखरना शेठ कदमसर लोखंडे सर सतीश बोरुडे राजेंद्र उकांडे नवनाथ दरेकर चंद्रकांत कटारिया डॉक्टर वैभव मचे नानासाहेब कोथिंबिरे त्याचबरोबर सुजल होले सलमान शेख मदन विश्वकर्मा संदीप घोडके दिगंबर जोशी यांच्यासह रोटरी क्लब आणि फाउंडेशनचे अनेक पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिषेक दंडनाईक यांनी आणि प्रास्ताविक अरविंद कासार यांनी मांडले तर पत्रकार बाळासाहेब काकडे यांनी उपस्थितांचे आभार मानले आहेत संकल्प नीती फाउंडेशन आणि रोटरी क्लब अहमदनगर सेंट्रल यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या शहरासाठी आजचा हा शवदान प्रदानाचा कार्यक्रम आपण या श्रीगोंदा शहरामध्ये आयोजित केलेला होता त्यासाठी आपण ज्यावेळेस समाजामध्ये काम करत असतो त्यावेळेस काही ना काही समाजाचं देणं असतं त्या भावनेतून आपण संकल्पनीती फाउंडेशनच्या माध्यमातून ह्या शहरासाठी आरोग्य क्षेत्रामध्ये भरीव काही काम करायचं असेल तर आपण छोटे छोटे उपक्रम जर राबवले तर निश्चित समाजासाठी उपयोगी पडतात आणि त्याचबरोबर आपण शहरामध्ये तसं साहित्य केंद्र असेल नेत्रदान असेल किंवा अवयवदान असेल ह्या सगळ्या विषयाला थोडा थोडा स्पर्श करत आपण भविष्यामध्ये ह्या सगळ्या संकल्पनीती फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरीब जनतेची सेवा करण्याचा निश्चित आपला मनोदय आहे आपण सर्व शहरवासियांना बरोबर घेऊन सगळे मान्यवर असतील सगळ्या क्षेत्रात सामाजिक क्षेत्रात काम करणारे ज्येष्ठ मंडळी असतील त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन आमचं भविष्यामध्ये अनेक नवनवीन उपक्रम आरोग्य शिक्षण पर्यावरण कृषी अशा सर्व क्षेत्रामध्ये आपण भरीव काम करण्याचं सगळ्यांच्या सहकार्यातून मानस आहे आणि ते सगळ्यांच्या सहकार्यातून पूर्णत्वाकडे जाईल असे संकल्पनीती फाउंडेशनची इच्छा आहे त्याच्या ह्याच्यामध्ये आपण हे सगळं करत असताना सर्वांचं सहकार्य सगळ्यांच्या ह्याच्यातून आपण पूर्ण करूया आणि असं एक सगळं संकल्पना निधीचे उद्देश आहे नमस्कार आ, मी रोटरीयन राजेश परदेशी रोटरी क्लब अहमदनगर सेंट्रलचा माजी अध्यक्ष आज श्रीगोंद शहरामध्ये संकल्पनिधी फाउंडेशनला रोटरी क्लबतर्फे शोपेटी देण्यात आलेली आहे शोपेटी देण्यामागचा उद्देश हाच आहे की आजकाल बऱ्याच ठिकाणी मृत व्यक्ती झाल्यानंतर त्याचा परिवार बाहेरगावी असतो बाहेरगावून यायला त्याला वेळ लागतो तोपर्यंत त्या मृत व्यक्तीचं चा शरीर चांगल्यापैकी राहावं त्याची हेडसाळ होऊ नये पूर्ण आपण ही देण्यात आलेली आहे हा शवपेटीचा उद्देश हाच श्रीगोंदा शहर जवळच असलेलं तुमचं कर्जत शहर बेलवंडी दौंड अशा जवळपासच्या शहरांमध्ये याचा सर्वांना या लोकांना याचा उपयोग व्हावं या उद्देशाने शवपेटी देण्यात इथं आलेली आहे संकल्पनिधी फाउंडेशन हे श्रीगोंदा शहरामध्ये चांगल्या प्रकारे काम करत आहे जे सतीश शेठ बोरा असतील अरविंद कासर असतील अभिषेक का असतील व त्यांची सगळी टीम असतील हे मागील एक ते दोन वर्षापासून चांगलं काम करते त्यांचे सगळं चांगलं काम बघूनच रोटरीने असा निर्णय घेतला की जी सामाजिक संस्था श्रीगोंदामध्ये चांगलं काम करते त्यांच्या या संस्थेला थोडा एक हातभार त्यांना एक बळ देण्यासाठी आणि लोकांची गरज आहे लोकांची गरज इथं पूर्ण होण्यासाठी म्हणून आपण ही शो आज इथं दिलेली आहे तेव्हा शो किंमत तशी लाखांमध्ये जाती पण आपण ही शवपेटी पूर्णपणे मोफत संकल्प फाउंडेशनला दिलेली आहे ह्या देण्यामागचा उद्देश एवढाच आहे की संकल्प निधी फाउंडेशननी ज्या कोणाला पे शोपेटी लागल ती फ्री ऑफ कॉस्टमध्ये द्यायची आहे त्याच्यासाठी एक रुपयेसुद्धा त्यांनी त्यांचा घ्यायचा नाही आहे त्याचा मेंटेनन्सचा खर्चही संकल्प निधी फाउंडेशन करालच त्याच्यासाठी हे रेग्युलर आपलं जे थ्री प्ल चार्जर असतं त्याच्यावर ही शोपेटी चालती बाकी याचा काय उद्देश नाही याला व्हील्स आहेत आरामशीर तुम्ही नेऊ शकता याला टेम्पोमधून आणि याचा उपयोग करू शकतो जी कृत शरीर आहे ते चांगल्या प्रकारे याच्यामध्ये राहू शकतं आज आपण इथं ही शवपेटी प्रदान लोकार्पण सोहळा केलेला आहे आणि सर्व श्रीगोंद्या वासियांना आणि आजूबाजूच्या शहरातील लोकांना माझी नम्र विनंती आहे की आपण याचा उपयोग करून घ्यावा हीच विनंती आवाज जनतेचा न्यूज साठी प्रतिनिधी गणेश कांबळे श्रीगोंदा अहिल्यानगर आवाज जनतेचा लढा सर्वसामान्य जनतेच्या हक्कांसाठी